हा ए बापरे, एवढे कुठून आले गड्या? आता तर दोघं तिघ होते, आता पाच सहा जण वाढले लगेच. हलगी पथक म्हणायचं झालं आता. थोडस विश्रांती घ्या आता सर्व हलगी बहादरांचे. अंकुश खांडेकर लाल कास्टूम परिधान केलेला परभणीतला गंगाखेड तालुक्यातला पोरगा योगासन करण्यासाठी इथं आलेला आहे. पहा, हातावरती चालायला लागला. आपल्याला दोन्ही पायावरती चालायला येत नाही, पण अंकुश खांडेकर हातावर चालायला लागला. जरा टाळ्या वाजवा आता, टाळ्या. हो, सायंकाळी सहा वाजले की दोन्ही पायावर चालायला येत नाही बऱ्याच जणाला, मला माहित आहे. पण हा पैलवान इथं दोन्ही हातावरती चालू लागलेला आहे. शरीराची लवचिकता, शरीराची कवायत, विविध योगासनं तो आपल्या समोर या ठिकाणी करून दाखवू लागलेला आहे. पहा, असं काही करायला जाऊ नका घरात गेल्यानंतर बर का. अरे बापरे, वा. ए हलगीवाले, आता जमलं की मामा. गेल्या वर्षी विचारलं होतं मी तुम्हाला, कोण्या गिरणीचं पीठ खाताय, आम्हालाही सांगा. म्हणलं एवढा करंट येतंय कसं अंगात. हातावरती थांबलेला आहे, पायाची घडी घालून. हो, हाताची घडी घालून आपण पायावरती थांबतोय सभ्यपणानं, पण हातावरती थांबलेला पायाची घडी घालून. टाळ्या करताय का नाही आता टाळ्या? वा, विवेकानंदाला आठवा, हाताची घडी कशी असावी आणि सभ्यपणा कशा पद्धतीनं दाखवावा. आणि पुन्हा एकदा संपूर्ण शरीराचा बोजा दोन्ही हातावरती आहे. वा रे वा, आता उडान भरायचीच बाकी आहे. सुंदर असं हे शीर्षासन आहे, शीर्षासनाचा प्रकार आहे. टाळ्या करा, कौतुक करा, प्रोत्साहन देत चला. टाळ्या वाजून जरा प्रोत्साहन देत चला. शबाश आहे, शबाश आहे. प्रत्येक मैदानामध्ये हजेरी लावत असतोय. परभणी जिल्ह्यातला गंगाखेड तालुक्यातलं ह्याचं गाव अंकुश खांडेकरचा. आणि अशा योगासनाच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं आपलं घर प्रपंच तो चालवत असतोय. पोटाची उपजीविका, घरच्यांची उपजीविका तो त्या ठिकाणी करत असतोय. पहा, एका पायावरती उभा आहे, शबाश आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय सय्यदजी राजाभाऊ सय्यदजी राजाभाऊ यांच्याकडून अंकुश खांडेकरला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ते बक्षीस माझ्याकडे जमा केलेलं आहे. त्याचबरोबर महादेवजी टिपराळे महादेवजी टिपराळे यांच्याकडून अंकुश खांडेकरला पाचशे रुपयाचं बक्षीस, पाचशे रुपये. जरा टाळ्या वाजवा गड्या, टाळ्या. अहो बाजूला नुसती गौतमी पाटील आल्या म्हणल्यावर पन्नास पन्नास रुपयाचं सुट्ट करचाल की. हा आपला गावचा खेळ आहे, शौर्याचा खेळ आहे, त्यागाचा खेळ आहे, संयमाचा खेळ आहे. या खेळामुळे तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. असा खेळ आहे आपला महाराष्ट्रातला. जरा टाळ्या करा, टाळ्या. श्रीराम लांडगे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस अंकुश खांडेकरला या ठिकाणी जात आहे. वा, असे विविध प्रकार त्या ठिकाणी करून दाखवू लागलेला आहे. शरीराची लवचिकता दाखवू लागलेला आहे. सुंदर असे योगासनाची ही प्रक्रिया. नमस्कार करू लागलेला आहे सर्वांना. शबास. संयोजकांना सुद्धा विनंती असणार आहे, थोडस वेळच आपण सायंकाळचे साडेपाच वाजले आहेत, त्यामुळं वेळेची मर्यादा निश्चितपणे त्या ठिकाणी असणार आहे. सन्माननीय महादेवजी टिपराळे यांच्याकडून योगासन पटूला पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जमा झालेला आहे. धन्यवाद देतो. कौतुकाची थाप, कौतुकाची शाबासकी अंकुश खांडेकरच्या पाठीवरती पडते. पहा, पोटाचा व्यायाम आहे.